शिवसेना उमेदवार ममता वराडकर या नगराध्यक्ष झाल्याच आहेत. निवडून आल्यावर एकही महिला व्यवसायापासून वंचित राहणार नाही, हा भाऊ म्हणून तुम्हाला शब्द देत असल्याचे उद्योगमंत्री Uday Samant यांनी मालवण येथील सभेत सांगितलंय.
नऊ वर्षानंतर ही बहुतेक निवडणूक होते. ज्यावेळी नगराध्यक्ष म्हणून तुम्ही बसाल, एक वर्षाचा निलेशजींच्या नेतृत्वाखाली एक विकास आराखडा तयार करा आणि माझी या शहरातली एकही महिला भगिनी व्यवसायापासून वंचित राहणार नाही त्यासाठी पुढाकार घ्या. तुमचा भाऊ म्हणून मी तुमच्यासोबत आहे. माझ्याकडे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना नावाची एक योजना आहे, जी पर्यटनाच्या दृष्टीनं अतिशय महत्वाची आहे. प्रत्येक महिला भगिनीला स्वतःच्या पायावर उभी करू शकते, प्रत्येक तरुणाला ती स्वतःच्या पायावर उभी करू शकते. निलेशजी, तीन तारीख झाल्यानंतर तुम्ही सांगाल त्या दिवशी माझ्या मुंबईचे सगळे अधिकारी ममताताईंच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी येतील आणि किमान पुढच्या एक वर्षात त्या मालवणच्या किनारपट्टीला माझ्या मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतनं पाचशे युवक आणि युवती त्या स्वतःच्या पायावर उभं राहिल्या पाहिजेत, यासाठी आपण प्रयत्न करूया. त्याच्यामध्ये यश येईल एवढाच विश्वास मी ममताताईंना देतो. तुम्हाला सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. तुम्ही ज्या पद्धतीनं तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर उत्साह आहे, त्याच्यामुळे तुम्ही पण कोणाला घाबरत नाही हे देखील तुम्ही सिद्ध करून टाकलेलं आहे. त्याच्यामुळे जिंकताना दहा जिंकलो, बारा जिंकलो, पंधरा जिंकलो, सोळा जिंकलो नाही, एकवीस जिंकलो, वीसच्या वीस आणि एक नगराध्यक्ष आम्ही जिंकणार आहोत. या ईर्षेनं आजपासून आपण कामाला लागावं एवढीच विनंती करतो. पुन्हा एकदा निलेशजी राणे यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि विजयी मेळाव्याला बोलवलं नाही तरी निर्लज्जासारखं मी येईल हा शब्द देतो.